खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ मंदिरासमोरील मुख्य पेठेतील अतिक्रमणासंदर्भात दिनांक 7/11/2022 रोजी बेमुदत आमरण उपोषण शेखर निचळ यांनी केले होते. त्यावेळी त्यांना लेखी आश्वासन दिलं गेलं होतं, परंतु त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. उलट व्यापारी यांची चूक असून सुद्धा देवस्थान यांच्याकडून शेखर निचळ आणि ग्रामपंचायतीवर कोर्टात दावा दाखल केला. निचळ यांच्यावर कोर्टाने कोणतीही भूमिका मांडलेली नाही, त्यांना कोणताही आदेश दिले नाही. नंतर दिनांक 9 एप्रिल 2023 रोजी दुसऱ्यांदा बेमुदत आमरण उपोषणास निचळ बसले. त्यावेळी सुद्धा उपोषण सोडताना त्यांना लेखी आश्वासन दिले गेले आणि याबाबत ग्रामपंचायतीने कोणतीही भूमिका घेतली नाही. मंदिराच्या प्रश्नावर सर्वस्वी जबाबदारी देवस्थानची असणं सुद्धा देवस्थान कोणतीही भूमिका घेत नाही, ही शोकांतिका आहे. श्री सिद्धनाथ मंदिर खरसुंडी तीर्थक्षेत्र हे लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. चैत्र यात्रेला सुमारे 10 लाख भाविक भक्तांची उपस्थिती असते. मुख्य प्रवेशद्वारासमोरील मुख्य पेठेतील अतिक्रमणामुळे भाविक भक्तांना अडचणींना तसेच चेंगराचेंगरींचा सामना करावा लागत आहे. मंदिराचा मुख्य दरवाजा व्यापाऱ्यांच्या अतिक्रमणामुळे संपूर्णतः झाकला गेलाय. याला सर्वस्वी देवस्थान व सरपंच, ग्रामपंचायत जबाबदार आहे. व्यापाऱ्यांचे अतिक्रमित बांधकामे, अतिक्रमित दुकाने, काठ्या, पडदे पडलेल्या यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. संबंधित अतिक्रमणे हे सिटी सर्वेच्या ब गटात मोडत असून त्यावर संपूर्ण अधिकार महाराष्ट्र शासनाचा आहे. सूचना देऊन नोटिसा सुद्धा काढून सुद्धा कारवाई केली जात नाही. तसेच मुख्य पेठेतील पार्किंगचा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा असून मंदिराच्या समोर मुख्य पेठेत गाड्या अनधिकृतपणे लावण्यात येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या भाविक भक्तांना जाण्या येण्यास मोठ्या प्रमाणात अडथळा येत आहे. याबाबत ग्रामपंचायतीने लेखी स्वरूपात लिहून देऊन कायमस्वरूपी यावर तोडगा काढण्यात यावा. यावर 8 दिवसात कोणताच निर्णय न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीवरून उडी मारून आत्मदहन करणार व याची गांभीर्याने दखल घ्यावी. अन्यथा पुढील होणाऱ्या परिणामाला किंवा जीवितास काही झाल्यास सरपंच, सर्व सदस्य व देवस्थान आणि प्रशासन जबाबदार राहील, असा शेखर निचळ यांनी निवेदनात इशारा दिलाय.
लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र खरसुंडीमध्ये मुख्य मंदिरासमोर, मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आणि गावातील अतिक्रमणांमुळे भाविक भक्तांना आणि खरसुंडी गावातील ग्रामस्थांना सुद्धा अतिक्रमणामुळे त्रास सहन करावा लागत आहे. या त्रासाला जबाबदार कोण? आत्ता जे सत्ताधार सत्तेमध्ये आले आहेत ते सत्तेत येण्याच्या अगोदरची त्यांची भाषा आणि आता सत्तेत आल्यानंतर 1.5 वर्षातील भाषा ही संपूर्णतः बदललेली आहे. मग ही तुमची भूमिका का बदलली? मी 1.5 वर्ष झालं सातत्याने अतिक्रमणाविषयी पाठपुरावा करत आहे. 2 वेळाला आमरण उपोषण झाले, वेळोवेळी पत्रव्यवहार कलेक्टर पासून मुख्यमंत्र्यांपर्यंत, पालकमंत्री सगळ्यांना माझा पत्रव्यवहार झालेला आहे. याला जबाबदार नेमकं कोण आहे? ग्रामपंचायत का नेमकी भूमिका, चलबिचल भूमिका त्यांची काय आहे? ते कुणाच्या भरोशावर ग्रामपंचायत चालवत आहे? देवस्थानची सुद्धा यात गांभीर्याची भूमिका आहे, ते सुद्धा यात महत्वाची भूमिका घेत नाही. परंतु आता मी सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, मी आता आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. हे जर येत्या त्यांना 10 दिवसाची मुदत दिलेली आहे, ती मुदत आता संपत आलेली आहे. मी ग्रामपंचायतीच्या इमारतीवरून उडी मारून आत्मदहन करणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि देवस्थान याला जबाबदार असेल. ही माझी पहिली भूमिका होती आणि आताही की गावातील अतिक्रमण निघलंच पाहिजे. आणि आता महत्वाचा प्रश्न आहे मुख्य पेठेतील अतिक्रमणाचा, मंदिरासमोर मंदिराचं प्रवेशद्वार हे अतिक्रमणाच्या विळख्यातून काढण्याचा, आणि हे सर्वस्वी ग्रामपंचायतीच्या हातात आहे. ग्रामपंचायतीने याची तातडीने भूमिका घ्यावी ही नम्र विनंती.